तुम्ही जप करता, मग एक प्रश्न विचारू? जपमाळ फिरवताना मेरुमणी ओलांडता का, की तिथे थांबून माळ उलट करता? आजचा विषय तुमच्यासाठीच आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी कविता, RadheKaviवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत जपमाळेच्या काही महत्त्वाच्या नियमाबद्दल. बऱ्याच जणांना जप करायला आवडतो, पण काही गोष्टी माहीत नसतात, जसे की मेरुमणी का ओलांडू नये, प्रसिद्धी का टाळावी आणि साधनेचा अहंकार का बाळगू नये. हा विषय त्यांच्यासाठी आहे ज्यांना आध्यात्मिक मार्गावर चालायचं आहे, शांतपणे, नम्रपणे. तर चला सुरुवात करूया. मेरुमणी ओलांडू नका का? पहिला नियम, जपमाळ फिरवताना मेरुमणी ओलांडू नका. मेरुमणी म्हणजे जपमाळेतली ती मध्यवर्ती मणी, जी सगळ्या मण्यांना जोडते. परंपरेनुसार असे मानले जाते की मेरुमणी ही पवित्र मानली जाते आणि ती ओलांडणं म्हणजे एक प्रकारे त्याचा अनादर होतो. म्हणून जपमाळ फिरवताना मेरुमणीपर्यंत आल्यावर माळ उलट फिरवावी, तशीच परत जप चालू ठेवावा. आणि जर चुकून मेरुमणी ओलांडली तर काही जण प्रायश्चित म्हणून सहा वेळा जप करतात. हे एक मार्गदर्शक तत्व आहे जे शिस्त आणि जागरूकता शिकवते. प्रसिद्धी टाळा का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, प्रसिद्धी टाळणे. अनेकदा आपल्याला इतरांना सांगावंसं वाटतं की मी आज इतके जप केले, मला असे अनुभव आले, मी इतकी साधना केली. पण आध्यात्मिक परंपरेत असं मानलं जातं की प्रसिद्धी म्हणजे अहंकाराला खतपाणी घालणं. साधना ही एक अंतर्मुख प्रक्रिया आहे, ती आपल्यासाठी असते, प्रदर्शनासाठी नव्हे. म्हणून काय केलं, कसं केलं, किती केलं हे गप्प ठेवणं हीच खरी साधना मानली जाते. हे एक सुंदर तत्व आहे, शांततेत, नम्रतेत वाढणं. साधनेचा अहंकार बाळगू नका. तिसरा मुद्दा, साधनेचा अहंकार. मी किती प्रगती केली, माझी साधना किती चांगली आहे, मी इतर लोकांपेक्षा वेगळा आहे, असे विचार मनात आले तर साधना खुली पडते. आध्यात्मिक मार्गावर अहंकार हा मोठा अडथळा आहे. खरी साधना म्हणजे स्वतःला विसरणं, नम्र होणं, शांत होणं. म्हणून आपली प्रगती लक्षात ठेवू, पण त्याचा अभिमान बाळगू नका. हे तत्व आयुष्यभर उपयोगी पडते. जप ही एक जीवनशैली. शेवटी एक गोष्ट सांगू इच्छिते, जप म्हणजे फक्त माळ फिरवणं नाही, तो आपल्या विचारांना, भावनांना शुद्ध करण्याचा मार्ग आहे. नियम पाळणं म्हणजे शिस्त शिकणं, प्रसिद्धी टाळणं म्हणजे नम्रता जपणं, अहंकार सोडणं म्हणजे खऱ्या शांतीकडे जाणं. हे सगळं लाईफस्टाईल आहे, एक सुंदर जीवन पद्धती. मंडळी, जर तुम्हाला हा विषय उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार, अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमच्याशी संवाद साधायला आवडेल. शेवटी एकच सांगेल, साधना ही आपल्यासाठी असते, ती प्रदर्शनासाठी नाही, प्रगतीसाठी आहे. शांततेत, नम्रतेत, आपुलकीत स्वतःला शोधत जा. या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.